देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
पी. माधव. केरळच्या कार्यकर्त्यांमध्ये श्री पी. माधव यांचं नाव मोठ्या आदराने घेतलं जातं. केरळमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखा कार्याचा प्रारंभ श्री दत्तोपंत ठेंगडी यांनी कोझिकोड म्हणजे कालिकत इथून केला. पी. माधव हे त्याच शाखेचे स्वयंसेवक होते. माधवजी यांचा जन्म कोझिकोडच्या प्रतिष्ठित सामोरीन या राजपरिवारामध्ये 31 मे 1926 या दिवशी झाला. त्यांचे वडील श्री मानविक्रमन राजा वकील होते. लोक त्यांना सन्मानाने कुनमुनी राजा म्हणत असत. त्यांच्या आईचं नाव सावित्री होतं. या दाम्पत्याच्या 8 मुलांपैकी माधव हे सर्वात वडील होते. कोझिकोड येथे शालेय शिक्षण झाल्यावर माधवजी चेन्नई येथे गेले. तिथे रसायनशास्त्र विषयात BScची परीक्षा उत्तीर्ण केली. गणित आणि संस्कृत याही विषयात त्यांची विशेष रुची होती. तिथे शिकत असताना तामिळनाडूचे तत्कालीन प्रांतप्रचारक श्री दादाराव परमार्थ यांच्याशी त्यांचा खूप जवळून संपर्क आला. चेन्नईमध्ये श्री गुरुजी आल्यावर माधवजी यांना त्यांच्या व्यवस्थेमध्ये नेमण्यात आलं. श्री गुरुजी यांच्या आग्रहावरून ते प्रचारक बनले. सर्वप्रथम 1947-48मध्ये त्यांना केरळच्या कन्नूर जिल्ह्यातील तेलिचेरी येथे पाठवण्यात आलं. याच दरम्यान देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि काही दिवसांनी महात्मा गांधीजी यांची हत्या झाली. त्यावेळपर्यंत केरळमध्ये मुसलमान आणि ख्रिश्चन यांचा प्रभाव वाढलेला होता. संघाचं काम अगदी शिशु अवस्थेमध्ये होतं.
त्यामुळे केवळ संघच नाही तर संपूर्ण हिंदू समाजाला फार मोठा त्रास सहन करावा लागला. पुढे मल्लप्पुरम येथे हिंदूंचा नरसंहार झाला आणि शबरीमला येथील अय्यप्पा मंदिराला आग लावण्यात आली. संघावरील बंदीच्या विरोधात झालेल्या सत्याग्रहामध्ये भाग घेऊन अनेक स्वयंसेवकांसह माधवजी तुरुंगात गेले. बंदी उठल्यानंतर 1950मध्ये माधवजींना त्रावणकोर इथे पाठवण्यात आलं. तिथे त्यांनी हिंदू महामंडलम या नावाने एक मोठं संमेलन आयोजित केलं. त्या माध्यमातून त्यांनी सुप्रसिद्ध नायर नेता श्री पद्मनाभन आणि एक अन्य वरिष्ठ नेता श्री आर शंकरन यांना आपल्याशी जोडून घेतलं. या संमेलनामुळे संघकामाला मोठा आधार निर्माण झाला. केरळमध्ये मुसलमान आणि ख्रिश्चन यांच्या जोडीनेच कम्युनिस्टांचा सुद्धा कामाला विरोध होता. यामुळे माधवजी आणि अन्य प्रचारकांना अनेक प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक यातना सोसाव्या लागल्या. जिल्हा प्रचारक आणि विभाग प्रचारक या जबाबदाऱ्यांनंतर माधवजी काही काळ केरळ प्रांताचे बौद्धिक प्रमुख होते. वास्तुशास्त्र आणि मंत्रतंत्र विद्या याचेही ते विशेषज्ञ होते. वंशपरंपरेने मंदिरांमध्ये पुजारी म्हणून काम करणाऱ्या अधिकांश लोकांना पूजापाठ आणि कर्मकांड याची प्राथमिक माहितीसुद्धा नसते, हे पाहून त्यांना अतिशय दुःख होत असे. म्हणून सर्व ज्ञातीवर्गामधील पुजाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी त्यांनी तंत्रविद्यापीठाची स्थापना केली आणि कांचीचे शंकराचार्य श्री जयेंद्र सरस्वती यांच्याद्वारा त्याचा दीक्षाविधी संपन्न केला. तसंच मंदिरांच्या देखभालीसाठी त्यांनी केरळ क्षेत्र संरक्षण समिती या संस्थेची स्थापना केली. जन्मावर आधारित जातीव्यवस्था माधवजींना मान्य नव्हती. केरळमधील वरिष्ठ पुजारी आणि आचार्य मंडळींना एकत्र करून त्यांनी सर्व जातीच्या हिंदूंना मंदिरामध्ये मुक्त प्रवेश मिळेल आणि तिथे सर्वांच्या उपनयन आदी संस्कारांची व्यवस्था होईल यासंबंधीचा एक प्रस्ताव पारित करून घेतला. शाखेप्रमाणेच मंदिर हे सुद्धा संस्कार देणारं एक प्रभावी केंद्र बनावं यासाठी ते प्रयत्नशील होते. 1982मध्ये झालेल्या विशाल हिंदू संमेलनाच्या आयोजनात माधवजींची महत्त्वाची भूमिका होती. माधवजी एक प्रभावी वक्ता आणि उत्कृष्ट लेखक होते. सर्व वयोगटाच्या लोकांमध्ये त्यांचं भाषण ऐकून चैतन्य येत असे. संस्कृतचे विद्यार्थी आणि अध्यापक यांच्यासाठी क्षेत्र चैतन्य रहस्यम या नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलं. श्री गुरुजी यांच्याप्रमाणेच त्यांनीही ब्रह्मकपालमध्ये स्वतःचं श्राद्ध केलं होतं. केरळच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि नवचैतन्य भरणाऱ्या या मंत्रदात्याचं सप्टेंबर 1988मध्ये देहावसान झालं.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.